डोंबिवली एम आय डी सी निवासी भागासह ग्रामीण भागात गेल्या दोन वर्षांपासून कमी दाबाने व अनियमित पाणीपुरवठ्यामुळे नागरिक विशेषतः महिला त्रस्त झाल्यात. गेल्या दोन वर्षांपासून एम आय डी सी खासदार आमदारांकडे वारंवार तक्रारी निवेदन देऊन देखील पाणी समस्या सुटत नाहीये. त्यामुळे आज एम आय डी सी निवासी भाग आजदे परिसरातील महिलांनी थेट डोंबिवलीमधील एम आय डी सी कार्यालय गाठलं. एम आय डी सी कार्यालयात ठिय्या आंदोलन करत एम आय डी सी विरोधात जोरदार घोषणाबाजी करत सुरळीत पाणीपुरवठ्याची मागणी केली आहे. यावेळी महिलांनी आंदोलने केल्यानंतर एक दोन दिवस पाणीपुरवठा सुरळीत होतो, मात्र त्यानंतर परिस्थिती पुन्हा जैसे थे होते. गेल्या अनेक दिवसांपासून या भागात पाणी समस्या आहे. पावसाचं पाणी भरून आम्हाला दिवस काढावे लागतात, मात्र आम्ही कोणालाही सोयरे सुतक नसल्यालं नसल्याची खंत महिलांनी व्यक्त केली आहे. काही महिलांनी एम आय डी सीकडे पाणी नाही म्हणतात, मग टँकरमधून पाणीपुरवठा कसा केला जातो असा प्रश्न करत पाणी विकण्याचा व्यवसाय आहे का असा सवाल उपस्थित केलाय.
हा प्रॉब्लेम हा दोन वर्षापासून चालू आहे आणि आमच्यापुढे डोंबिवलीला खूप वस्ती वाढत गेली, आजदेगाव वगैरे, आणि त्यांना हे कसा पाणी पुरवठा पुरवठा करतात आम्हाला माहिती नाही. लिगली करतात का इन इनलिगली करतात, पण आम्हाला पाणी आता दोन वर्ष व्यवस्थित येत नाही. आता परवा आम्ही पावसाचं पाणी भरलं अक्षरशः आणि टँकरने लोक पाणी मागवत आहेत. मग माझा मुद्दा असा आहे की टँकरनी कसं काय आम्हाला, मग टँकरवाल्यांकडे पाणी कुठून येतं? मग ही लॉबी आहे का मग यांची? म्हणजे मुद्दाम करतात का हे एम आय डी सीवाले?
हां, दोन वर्षापासून हा प्रॉब्लेम आहे, पाणी नाही आहे जिमखाना रोडला. काय किती सहन करतोय आम्ही, आमचं आम्हाला माहिती. आणि ह्या पा ह्याच्यासाठी वॉटर सप्लायला माझे मिस्टर म्हणजे जवळजवळ डोंबिवली ऑफिसला सात वर्ष होते, त्याच्यानंतर बदलापूरला होते. पण ज्या वेळेला डोंबिवली ऑफिसला ह्याने होते त्यावेळेला असा काहीही प्रॉब्लेम नव्हता. प्रेशर जरी आलं साहेबांवर किंवा काय, थोडं साहेबांच्या ह्या हातात असतं काय पाणी सोडायचं. आणि त्या क- क- कर्मचारी म्हणजे आमच्या मिस्टरांनी वगैरे सगळ्यांनी खूप ह्याच्यासाठी तीन तीन दिवस उपाशी राहून एक कामं पाईपलाईनची केलेले आहेत आणि त्याच कर्मचाऱ्यांच्या लोकांना आता पाणी मिळत नाही. खूप अ, खेदाची बाब आहे आणि साहेबांना एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर आम्हाला पाणी पुरवठा करावा.
आज आमचं आतमध्ये संभाषण झालं, त्यात साहेबांनी आम्हाला असं सांगितलं की आम्ही आता तुम्हाला जे तीन तीन तास पाणी पुरवठा करतोय ते आम्ही एम आय डी सीतला इंडस्ट्रियल एरियामधला तीन तीन तास शटडाऊन घेतो आणि ते पाणी तुम्हाला इकडे पुरवतो. हे वाक्य त्यांचं योग्य आहे नाही, तरी आम्ही त्या गोष्टीला ॲडजस्ट केलं की तुम्ही सरळ सरळ आम्हाला असं सांगताय की तुम्ही तिकडचा पाणी पुरवठा तीन तीन तास बंद करून आम्हाला देताय, म्हणजे तुम्हाला आमच्या एम आय डी सीच्या लोकांचं काही महत्त्व नाही आहे. आज इथे एम आय डी सीचे लोक साठ वर्ष, चाळीस वर्ष, पन्नास वर्ष जुनी एम आय डी सीमध्ये काम केलेली गेलेली लोकं आहेत. आज तुम्हाला म्हणजे त्यांचं त्यांचं व्यतिरिक्त काहीच नाही. बाकीच्या एरियातून चोवीस तास पाणी आहे, भले चोवीस तास नसलं तरी आठ तास सोळा तास पाणी चांगल्या प्रमाणात येतं. आमच्याकडे जेमतेम पाच मिनटं दहा मिनटं असं पाणी येतं, त्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे पाणी नाही आहे. आणि आज जवळजवळ दीड ते दोन महिना झाला हा प्रॉब्लेम चालू आहे. आणि शटडाऊन झाल्यानंतर दोन तीन दिवसामध्ये पाणी सुरळीत येण्याची अपेक्षा करतो, पण तो पाण्याचा सुरळीतपणा येतच येत नाही.
मॅडम, हा प्रॉब्लेम तुमच्या पाण्याचा सातत्याने आहे.
हो आहे.
या यासाठी लोकप्रतिनिधी काय या?
हे बघा सर, आम्ही आहे ना एम आय डी सीकडे खूप लेटर दिले, खूप त्यांना विनंती केल्या, प्रत्येक गोष्टीसाठी आम्ही खूप त्यांच्याकडे प्रत्येक वेळी कृतज्ञ व्यक्त केलं, पण त्यांनी आहे ना त्याच्यामधून आम्हाला काही त्याचा रिप्लाय दिलेला नाही आहे. दोन दिवस पाणी पुरवठा व्यवस्थित करतात, तिसऱ्या दिवशी पुन्हा तेच होतात. आता आजचा सुद्धा आजही त्यांनी तसंच केलं. आता आम्ही इथे जमलोय ना म्हणून तिथे प्रेशर पन्नासच्या जागी चला आम्ही तुम्हाला आजपासून सत्तरचा प्रेशर देतो, चेक करतो, पण ते तुम्ही दोन तीन दिवसासाठी काय करता? काहीतरी एक त्यातून तोडगा काढा ना व्यवस्थित, जेणेकरून आम्हाला पण सुविधा होईल.